नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
घंटागाडी कर्मचारी यांचा आमरण उपोषणामुळे प्रशासन झुकले. नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने घंटागाडी कर्मचारी यांचे दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीसपासून इचलकरंजी महानगरपालिकेसमोर provident fund, E S I तसेच सव्वीस दिवसाचा पूर्ण पगार अशा मागणीसाठी सचिन साठे, विजय कांबळे, अंकुश कुरणे, महादेव कांबळे, अभि जावळे, अजय नेतले, शक्ती गागडे, विठ्ठल कांबळे, महेश हेगडे, अमोल वासुदेव, सद्दाम देसाई, संजू निकम असे बारा कामगार उपोषणाला बसले होते. याची दखल इचलकरंजी महानगरपालिकेच्या प्रशासनाने घेऊन नगर परिषद कर्मचारी समन्वय समितीचे अध्यक्ष कॉम्रेड ए बी पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी यांना बोल चर्चेसाठी बोलावून घेऊन यामध्ये तडजोड करून कर्मचारी यांना provident fund, E S I विमा योजना व पगाराचा फरक अशा मागण्या प्रशासनाने मान्य केल्याने घंटागाडी कर्मचारी यांचे आमरण उपोषण मागे घेतले. या चर्चेमध्ये संघटनेचे अध्यक्ष ए बी पाटील, रविराज कांबळे, अंकुश कुरणे, संजय जावळे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. तर प्रशासनामार्फत आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगेवार, सहाय्यक उपायुक्त राजापुरे, उपायुक्त कुंभार यांच्यासह प्रशासनाचे अनेक अधिकारी उपस्थित होते. तर बारा उपोषणकर्त्यांना आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगेवार, सहाय्यक उपायुक्त राजापुरे, उपायुक्त कुंभार, Maharashtra apla न्यूजचे संपादक राजू मेहत्रे यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना सरबत देण्यात आले. या घंटागाडी कर्मचाऱ्यांच्या आमरण उपोषणाला यश आल्याने घंटागाडी कर्मचारी यांच्यात आनंदाचे वातावरण दिसून आले.
अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये आंदोलन सुरू झालं होतं. एकतर चार सुट्ट्यांचा पगार गेली सहा महिने मालकाने दिलेला नाही. पगारसुद्धा तासावर काढायला सुरुवात केली होती आणि त्यामुळं कामगारांचा पगार हा पाच हजार सहा हजार पर्यंत आलेला होता आणि त्याच्या विरोधामध्ये आमचं आंदोलन होतं. पूर्वी ठरल्याप्रमाणे ड्रायव्हरला साडेतेरा हजार आणि मदतनीसाला तेरा हजार रुपये पगार मिळालाच पाहिजे ही आमची भूमिका होती.
ती त्यांनी मान्य केलेली आहे. पगाराचा एकूण हिशोब हा ड्रायव्हरचा साडेतेरा हजार आणि मदतनीसांचा तेरा हजार होईल. याच्यामधले पी एफ प्रॉव्हिडंट फंड जो आहे तो वजा होता ड्रायव्हरला नऊ हजार नऊशे साठ रुपये खात्यावर जमा होती आणि अठ्ठावीसशे साठ हे प्रॉव्हिडंट फंडामध्ये जमा होते. मदतनीस जो आहे त्याच्या खात्यावर नऊ हजार पाचशे ब्याण्णव रुपये आणि प्लस अठ्ठावीसशे एकतीस रुपये प्रॉव्हिडंट फंडामध्ये जातील. ई एस आय सीचं जे आहे ते तीन पॉईंट पंचवीस आणि पंच्याहत्तर पैशाप्रमाणे या पगारातनं जाते. काही गोष्टी आम्ही या तडजोड म्हणून मान्य केलेल्या आहेत. उदाहरणार्थ प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम जी आहे ती कामगारांची कामगारांच्या पगारातनं आणि मालकांची मालकांच्या हिश्श्यातनं दिली पाहिजे. परंतु टेंडरमध्ये एकूण पगार जो धरलेला आहे त्याच्यामध्ये प्रॉव्हिडंट फंडाचा हिस्सा पण धरलेला आहे आणि ई एस आय सी पण धरलेला आहे. त्यामुळं तोडगा असा निघालेला आहे की आता नवीन टेंडर प्रक्रिया सुरू झालेली आहे. पुढच्या दोन महिन्यात टेंडर पूर्ण काढलं जाईल. त्याच्यामध्ये प्रॉव्हिडंट फंडाचा मालकाचा हिस्सा हा नगरपालिकेकडे घातला जाईल. ई एस आय सीचे तीन रुपये पंचवीस पैसे नगरपालिकेकडे घातले जातील आणि दर महिन्या दर सहा महिन्याला वाढणारा महागाई भत्ता देखील या नवीन टेंडरमध्ये धरला जाईल. अशा रीतीने हा एक चांगला सध्याच्या परिस्थितीमध्ये योग्य आणि चांगला मार्ग काढलेला आहे. या उपोषणामध्ये ज्या बारा लोकांनी सहभाग घेतला त्यांचं अभिनंदन. याच्यामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी सहभाग केला, पाठिंबा दिला. माननीय आमदार राहुल आवाडे यांच्याकडे आम्ही सकाळी गेलो होतो, त्यांनी सुद्धा फोन करून तातडीनं मार्ग काढा अशा प्रकारच्या सूचना नगरपालिकेला दिल्या. त्यांनी सुद्धा सहकार्य केलं. त्यांच्या सहमतीनंच आणि मदतीनं हा तोडगा संपन्न झालेला आहे. आम्ही आनंदी आहोत सध्याच्या परिस्थितीमध्ये. सर्व कामगारांचे अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.